शुभ संध्याकाळ, रामकृष्ण हरी. आज इतकं ऊन होतं, इतकं ऊन होतं, बाप रे. यूट्यूब फॅमिली, खूप उन्हापासून खूप खूप काळजी घ्या. इतकं ऊन होतं आज, बापरे. घरातून बाहेर निघताना खूप विचार करून निघा वयोवृद्ध लोकांनो, खूप खूप विचार करून निघा. मी आज आहे ना मालेगावला गेली होती मसाला आणायला. बापरे, इतकं ऊन होतं तिकडं, इतकं ऊन होतं, असं वाटायचं काय करावं आता. म्हणजे असे शेकापैसे कसं आपण बसतो आणि ती शेक लागतो अंगाला, असा शेक लागत होता तिकडं. इतका त्रास, असं वाटाने चालता येत नव्हतं, इतकं ऊन. अरे बाप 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 बाप, अवघड कंडिशन होती. बसमध्ये सुद्धा बसवत नव्हतं, इतकी अवघड कंडिशन. खरंच माझ्याकडून इतकी चुकी झाली. मी इथून मागंच मसाला आणायला पाहिजे होता थंड वातावरणामध्ये. मी आता एवढ्या गरमीमध्ये आणायला गेले. इतकं म्हणजे तिथं मी तर म्हणते 45-46चा पारा असेल आजचा उष्णतेचा. तर खरंच मैत्रिणींनो, कोणाला जायचं असेल तर खरंच उन्हाचं बाहेर निघू नका. इथून पुढं काळजी घ्या. खूप ऊन लागतं दुपारी. म्हणजे मला माझी स्वतःची गॅरंटी राहिली नव्हती का काय होईल आपल्याला म्हणून. शेवटी मी मनमाडला उतरली, बसमधून खाली उतरून घेतलं. म्हटलं आपल्याला जर त्रास झाला रस्त्याने तर काय करायचं. तर बसमधून 2:30 वाजता खाली उतरून घेतलं. एका पाहुण्याच्या घरी गेली आणि तिथं 5 वाजेपर्यंत आराम केला उन्हाचा. आणि मग 5च्या नंतर रेल्वेने घरी आली. तर इतकी म्हणजे इतकं उन्हाचा पारा वाढून जायले तर काही माप नाही. खरंच घरातून बाहेर निघताना खूप काळजीपूर्वक निघा आणि शक्यतो टाळाच तुम्ही बाहेर निघायला, खूप टाळा. मला असं वाटलं मी लवकर जाईल लवकर येईल घेऊन, पण तिथं पण इतकी गर्दी राहती, तर त्या गर्दीमुळं आपण लवकर घरी येऊ शकत नाही. नंबर लावा, 2-2 तास नंबर लावले आम्ही तिथं, 2-2 तास नंबर लावले. तेव्हा कुठं नंबर लागून ते मसाला घेतला. बसमध्ये बसलो तर बसमध्ये इतकं ऊन, वरून इतकं हवा म्हणजे अजिबात नाही तिकडे, इतकं ऊन. ते गाडीमध्ये असं व्हायचं कळमळवी व्हायची पोटामध्ये आणि जीव बी घबराट व्हायचा, उलटी बी होत नव्हती, इतका त्रास झाला. शेवटी बरं झालं ते मनमाडला पाहुणे होते, त्यांच्याकडं उतरून घेतलं मी, जवळच होते तिकडून. त्यांच्याकडं उतरून आणि 2-2.5 तास तिथं मस्त आराम केला हवेशीर आणि मग 5 वाजता तिथून निघाली मी. नाहीतर माझी स्वतःची गॅरंटी, मला असं वाटायचं की मी बसमध्ये मरते का काय होते. शेवटी उतरून घेतलं बसमधून मी खाली, तिकीट काढलेलं असताना मी उतरून घेतलं बसमधून. म्हटलं ते तिकीट गेलं तरी चालेल आणि घरी नाही गेलं तरी चालेल, पण थांबून घेऊ आपण आता इथं. अशी पोली कंडिशन झाली होती माझी. इतकं कसं उन्हाचा पारा वाढेल आता तिकडं, बाप रे बाप रे बाप.
खूप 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 उन्हाची काळजी घ्या. वयोवृद्ध लोकांना तर खूप त्रास आहे उन्हापासून, खूप काळजी घ्या. तर खरंच तुम्ही बघा किती गर्दी आहे. मी व्हिडिओ टाकला आहे तिथं 2 तास नंबर लावून घेतला. म्हणजे मला तर तो व्हिडिओ काढायला सुद्धा मूड नव्हता राहिला, पण थोडासा घेतला मी तो व्हिडिओ का बा काहीतरी घेऊ बा आपण याच्यात. म्हणजे मोबाईल बाहेर काढायला सुद्धा इच्छा होत नव्हती, एवढं ऊन. आणि 2 तास रांगेत असं नंबरशीर उभं राहून नंबर लावून तो मसाला घेतला मी. 2 तास कंटिन्यू कंप्लीट 2 तास नंबर लावला. तर म्हणजे मला जायला पण वेळ नाही लागला आणि यायला पण वेळ नाही लागला, पण तिथं नंबर लावायला मात्र खूप वेळ लागला. अशी गंमत झाली. जातं माणूस चांगली क्वालिटी आणायसाठी, तिथं चांगली क्वालिटी भेटते मालेगावला मसाल्याची, म्हणून गेली मी तिथपर्यंत, पण मला खूप पस्तावा आला. मी दरवेळेस जाती, पण मी कशी फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारीमध्येच जाऊन येत राहते, पण यावर्षी माझ्याकडून थोडं लेट झालं. तर खूप मला म्हणजे एवढ्या कधी असं झालं नाही. मी 20 वर्षापासून मालेगावचा मसाला खाती, पण कधीच असा त्रास झाला नाही मला. कधी एवढी गर्दी जाणवली नाही आणि कधी एवढं ऊन पण जाणवलं नाही. यावर्षी मला खूप खूप त्रास झाला. असं झालं तर का मी आता शेवटच्याच वर्षाला मसाला घ्यायला चालले का काय, तिकडून येताना मला एवढा त्रास झाला. असं वाटलं आता इथून पुढं मी मसाला घ्यायला येऊ शकत नाही, माझा इथंच कार्यक्रम होतो आहे आता बसमध्ये, असं झालं होतं मला उन्हाने. तर खरंच काळजी घ्या उन्हाची, खूप खूप काळजी घ्या. बघा तुम्ही पुढचा व्हिडिओ कसा आहे, गर्दी आणि ऊन, इतकं ऊन.
अरे साहब, गिरेक चिल्ला रहे, मेरे को कौन से गिरेक करता. फटाफट कर ले तू, ले ले ले.
मैं क्या कर रहा हूँ, 10 रुपये का भी निकालते हैं ना तुम उनको कभी लाके रहो. मैं इनका
वो ये तो क्लियर कर, तो ये भी तो क्लियर नहीं करा ना.
तो आप पेमेंट देने में इतना सोच रही भाई, आप अपन क्या करेंगे?
अरे कवाचे पैसे काढले ना तुला, ते 11 सुट्ट्यावरून घ्या, 100 परत द्या.
तो पैसे नहीं छूट रहे हो भाई से. हाँ, अल्लाह ठेवा भाई.
मग इड काढून राहिलो
चलो
जरा आले.
2 मिनट थांबा. हाँ, दे रहा भाई, थांबा.
अरे बा, आमचं भरणं आधी.
पेमेंट तो करो भाई, पेमेंट का पूरा माल ले लिया.
हा?
पेमेंट करा बा.
तुम्ही व्हिडिओ गर्दी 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 गर्दी. अहो घरी दाखवू राहिले गर्दी पाहते. मला म्हणतात तू स्कॅन का बरं करून नाही राहिली?
चिचिड़ बना पूरा आ रहा बेटा, पूरी लेके भेज देंगे, लफड़ा हो जाएगा.
तुझा नाही आला व्हिडिओ, तू नको काळजी करू.
क्या? पूरी लेके लफड़ा कर देंगे. अरे भेज देना.
हो, आमचं खरं नाहीये. मी एवढे सांगू राहिले, अबा गर्दी आहे, देती नाही लवकर, गिरायकाची लवकर सेवा नाही करते. लय टाइम केला, 2 तास झाले नंबर लावला मी.
हा, हे आपले त्यांना सोडून चार बरोबर.
हा.
अजून काय?
महाराष्ट्र गर्दी.
हा.
चार बिल करा. चार दुसऱ्याचे.
चार वेगळा वेगळा बिल करू का?
अहो, आम्ही 2 तास बसून नंबर लावलेला आहे. तो आमचा नंबर आला.
आम्ही जाऊ का निघून इकडून? मला वाटलं की तुम्ही साईडला बाबा म्हणता का. एवढी गर्दी, 2 तास झाले नंबर लावून तरी नंबर लागत नाही. तरी एवढी गर्दी, एक वस्तू देतात, एक देते.
चल, पौधी लगी, मैंने पौधी बनाया था.
गर्दीची एवढी.
पौधी का चालू कर बेटा.
मालेगावमध्ये, महाराष्ट्र.
नहीं.